आपले साहेब, नागपूर शहरासोबतच महाराष्ट्राचा विकास मोठ्या तेजीनं होत आहे. नागपूर आता सर्वांगीण विकास बघता मेट्रो आली, ते डेव्हलपमेंट आलं, इन्व्हेस्टमेंट आल्या. आता सर दावोसमध्ये मुख्यमंत्री गेले, तिथून इन्व्हेस्टमेंट मोठ्या प्रमाणामध्ये आले आहे. पूर्व नागपूर विधानसभा क्षेत्राचा विचार करता काय नवीन कामे इथे झालेली आहेत, की कोणकोणती कामे प्रस्तावित आहेत, काय सांगाल?
निश्चित आपल्याला माहीत आहे, गेल्या या पंधरा वर्षात आपण पूर्व नागपूरचा चेहरा, पूर्व नागपूर आधीचं पूर्व नागपूर आणि आताच्या पूर्व नागपूरमध्ये खूप फरक पडलेला. ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता या संपूर्ण महाराष्ट्रात होती त्यावेळेस बघितलं असेल की कुठंच विकास नव्हता. नागपूर हे एक मोठं खेडं एक मोठं खेडं होतं. त्याला मेट्रो सिटी बनवण्याच्या खऱ्या अर्थानं जर काम केलं असेल तर आमचे नेते माननीय नितीनजी गडकरी, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे आमदार साहेब कृष्णाजी खोपडे आणि जे या संपूर्ण नागपूरमधून जे भाजपचे आमदार निवडून त्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात या संपूर्ण नागपूर शहरासहित पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राच्या मोठ्या प्रमाणात खूप मोठा विकास झाला. आणि अनेक प्रोजेक्ट आमच्या सरकारच्या माध्यमातून आपण बघितले असेल की या गडकरी साहेबांना दहा वर्ष पूर्ण झाले आणि अकराव्या वर्षी त्यांच्या या सत्तेच्या या पदार्पणामध्ये आपण बघितलं असेल की नागपूरमध्ये मेट्रोसारखं एवढा मोठा प्रोजेक्ट आम्ही कधी विचार केला नव्हता. जेव्हा आम्ही दिल्लीत जायचो पंधरा वर्षांनी तेव्हा आम्हाला असं वाटायचं की आमचे शहरसुद्धा असं व्हायला पाहिजे, पण ते आपण कधी विचार करू शकत नव्हतो. ते मेट्रोसुद्धा माननीय गडकरी साहेबांनी, माननीय देवेंद्रजींनी या नागपूर शहरामध्ये आणली आणि नागपूर शहराला खऱ्या अर्थानं मेट्रो सिटी त्यांनी खऱ्या अर्थाने बनवलं. कारण की काँग्रेसच्या दृष्टीमध्ये आपण बघितलं असेल की त्यांना फक्त हे नागपूर हे फक्त येण्या जाण्यासाठी एक चौरस्तासारखा त्यांनी त्याला डेव्हलप केलं होतं आणि एक मोठं खेडं म्हणून ते त्यांना नागपूर शहराला ते अशा प्रकारे ते हिणवत होते. आणि आपल्याला हेही माहीत असेल की जेव्हा मेट्रोचा विषय आला तर पुण्याला सर्वात आधी त्यांनी मेट्रो मागितली होती. त्यांना विदर्भाच्या किंवा नागपूरच्या विकासाशी काही लेणं देणं नव्हतं. त्यांना नागपूरचा विकास व्हा म्हणजे व्हायला पाहिजे असं कधीच वाटत नव्हतं. त्यांना आपल्याला माहीत आहे की त्यांना या संपूर्ण विदर्भ एक पिछडा विदर्भ म्हणूनच त्यांना ठेवायचं होतं. पण खऱ्या अर्थानं गडकरी साहेब आणि देवेंद्रजी आणि आमची सत्ता, आमचे नेते, आमचे आमदार साहेब जेव्हा निवडून आले तर खऱ्या अर्थाने या संपूर्ण महाराष्ट्राच्या चेहरामोहरा बदलण्याचं काम या सरकारने केलं आहे.
दोन हजार सतराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण नगरसेवक म्हणून निवडूनही आलात, महानगरपालिकेला सभापती म्हणूनही आपण चांगली कामगिरी बजावली आहे, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आज जनतेची काय हालाहात होत आहे आणि विकास कामावर काय याचा असर होत आहे, काय सांगाल?
निश्चित मी आपल्याला सांगू इच्छितो की या गेल्या सतरापासून जे आम्ही ज्यावेळेस निवडून आलो त्याच्या या भागामध्ये अनेक कामं होते.
आणि आम्हाला एक एक चांगला फायदा याचा असा मिळाला की आमचे दोन दोन आमदार आमच्यासोबत होते, माननीय कृष्णाभाऊ खोपडे आणि विकासभाऊ कुंभारे असल्यामुळं आम्हाला कुठेही कामाला कुठेच अडचण आली नाही. मी माझ्या माध्यमातून नागपूर महानगरपालिकेकडनं जितके कामं आणता आले तितके कामं आणण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्या संपूर्ण प्रभागाचा विकास करण्याचे पूर्ण जितके कामं आणण्याचे पूर्ण आम्ही डेव्हलपमेंट केलं. आपल्याला मी सांगू इच्छितो की माननीय आमदार साहेब कृष्णाभाऊ खोपडे आणि माननीय आमदार विकासभाऊ कुंभारे यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त कृष्णाभाऊंनी आम्हाला आमच्या या प्रभागासाठी दीडशे कोटी रुपयाच्या जवळजवळचा निधी आम्हाला या प्रभागाच्या विकासासाठी दिला. तो दीडशे कोटी निधी म्हणजे मोठे जे प्रोजेक्ट होते आमचे, जे पेंडिंग होते या प्रभागामध्ये, एक देवडिया हॉस्पिटल होतं, आपल्याला माहीत आहे गेल्या वीस वर्षापासून देवडिया हॉस्पिटल बंद होतं. आणि ते जेव्हा मी निवडून आलो तर हाऊसमध्ये सर्वात पहिला विषय जो मी तोच लावला, कारण की तो जनतेशी निगडीत विषय होता, जनतेच्या स्वास्थ्याशी जुडलेला विषय होता, म्हणून तो विषय सर्वात पहिले मी हाऊसला लावला. मला तेव्हा अनुभव तरी नव्हता, तरी पण सर्वात पहिला विषय लावून तो विषय मी मंजूर करून घेतला, ते हॉस्पिटल मंजूर करून घेतलं आणि हा विषय मी स्टँडिंगला पाठवला की या प्रोजेक्टसाठी आपल्याला जवळजवळ तेरा करोड रुपये खर्च येणे आहे या हॉस्पिटलसाठी. तर स्टँडिंगने तो प्रस्ताव ठुकरावला. त्यांनी सांगितलं की नागपूर महानगरची महानगरपालिकेची ही परिस्थिती नाही की आम्ही इतके पैसे देऊ शकत नाही. तर मी सौभाग्याने आमचे नेते माननीय कृष्णाभाऊ खोपडे यांच्या माध्यमातून मी हेल्थ डिपार्टमेंट मला नागपूर शहराचं मिळालं, मी स्वास्थ्य सभापती बनलो आणि तो विषय मी अधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये ठेवला की आपल्या या प्रभागासाठी जे जे हॉस्पिटल आहे त्याला आपल्याला सुरू करायचे आहे. तर या हॉस्पिटलसाठी तीन हॉस्पिटलचे विषय होते. एक न नरेंद्रनगरचा विषय होता, एक जरीपटक्याचा विषय होता आणि एक दोन हॉस्पिटल आपल्या या पूर्व नागपूरचे होते. त्याच्यामध्ये देवडिया आणि मिनीमाता नगरचे एक हॉस्पिटल होतं. या चारही हॉस्पिटलला आपण कशी मंजुरी मिळायची, कारण की नागपूर महानगरपालिकेची ती परिस्थिती नाही पैसे देण्याची. तर मी मग सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्या अधिकाऱ्यांना विचारले की आपण हा कसं करायचं. तर त्या सर्व बैठकीमध्ये एक असा निष्कर्ष निघाला की सेंट्रल गव्हर्नमेंटची जी योजना असते N U H M, national urban health mission जो प्रोग्राम आहे, त्या माध्यमातून जर आपण त्याच्यामध्ये जर आपण तो प्रपोजल पाठवला तर निश्चित आपण तिथून तो पैसा घेऊ शकू. आणि हे आम्ही प्रोजेक्ट प्रोजेक्ट सर्व सर्व विषय तयार करून ते सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटला पाठवलं, स्टेट गव्हर्नमेंटने तो सेंट्रल गव्हर्नमेंटला रेफर केलं. तर त्याच्या माध्यमातून तीन हॉस्पिटलला त्यांनी सहा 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 करोड मंजूर केले आणि या देवडियालासुद्धा साडेसहा करोड मंजूर केले. पण देवडिया हॉस्पिटलचा जो होता एरिया तो खूप जास्त मोठा असल्याने मोठं असल्यामुळं ते साडेसहा करोडमध्ये नव्हतं, पण बाकी तीन हॉस्पिटल ते तयार झाले. आणि हा चौथा हॉस्पिटलला थोडा यासाठी वेळ लागला की याची निधीची निधी ती मोठ्या प्रमाणात पाहिजे होती. हा जो प्रोजेक्ट आपला तेरा करोडवरून मग तो वीस करोडवर गेला, वीस करोडवरून तो सत्तावीसला गेला, सत्तावीस करोडवरून तो बत्तीसला गेला आणि जवळजवळ आता देवड्यासाठी पन्नास करोड रुपये म जे आहे आमचे नेते कृष्णाभाऊ खोपडे यांच्या माध्यमातून पन्नास करोड रुपये मंजूर करून झाले आणि त्या मंजूर केल्यामुळं आज या हॉस्पिटलचं मोठ्या प्रमाणात काम आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो की मेटर्निटी हॉस्पिटलसाठी जो आपण विषय आणला होता ते मेटर्निटी तर सोडा, आपण त्याच्यामध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून आपण तयार करतो आहोत. त्याच्यात आयुष मंत्रालयाचे सुद्धा बेड आहे. असे टोटल मिळून अडुसष्ट बेडचं हॉस्पिटल हे चांगल्या प्रकारे आपल्या शहराच्या मधामध्ये तयार होत आहे. त्याचा फायदा सर्व जनतेला व्हावा यासाठी आम्ही नेहमी संघर्षरत राहिलो. कारण कसं असते, या हेल्थमध्ये ज्या लोकांची जी जी पुंजी असते, जर ती त्यांची जर खर्च झाली तर त्यांना त्याचा जीवनभर त्रास होते, म्हणून ते त्या लोकांचा स्वतःचा निधी खर्च न व्हावा यासाठी म्हणून आपण विचार केला की या लोकांना जर फ्रीमध्ये जर या योजनाचा लाभ मिळाला तर निश्चित प्रकारे त्यांची ती सेविंग होईल आणि हा हॉस्पिटल आपण त्याच्यातूनच मंजूर मंजूर करून घेतला. एन ओ एच एममध्ये म्हटलं म्हणजे कोणत्याही आपल्याला ट्रीटमेंटला, कोणत्या ऑपरेशनला तिथे पैसा लागणार नाही. आणि जेव्हा जेव्हा डिलिव्हरी होईल तेव्हा त्या महिलाला जे आम्ही सीजर जे आहे ते एक रुपयामध्ये आणि नॉर्मल डिलिव्हरी फ्री असं त्याचं ते चार्जेस ठेवले आणि त्याच्यामधून हा सर्व ज्या लोकांना, इथल्या लोकांना त्याचा फायदा होईल. आणि जाताना त्या महिलेची डिलिव्हरी झाली, तिला त्याच्या स्वास्थ्यासाठी जे दवाईसाठी, मेडिसिनसाठी, काही फ्रूटसाठी तिला पैसेसुद्धा गव्हर्नमेंट आपल्याकडून देतील, अशा प्रकारची ती स्कीम आम्ही इथे मंजूर केली, आमच्या नेत्याच्या माध्यमातून मंजूर केली. माननीय आमचे कृष्णाभाऊ आम्हाला नेहमी ह्या प्रत्येक कामासाठी खूप मोठ्या प्रमाणात मदत करत असतात. त्यांच्याकडे कोणतेही प्रस्ताव, कोणते प्रोजेक्ट घेऊन गेलो तर ते कधीच आम्हाला या बाबतीमध्ये रोखत नाही. आम्ही जोही प्रस्ताव त्यांच्याकडे मांडला त्यांनी आजपर्यंत मंजूर करून दिला. आम्हाला कोणत्याही विषयावर त्यांनी कधीच कुठे आम्हाला बाधा आली नाही. मी आपल्याला सांगू इच्छितो की देवडे हॉस्पिटल तर आमच्या पन्नास करोडचं मंजूर केलं, पण इंटरनॅशनल लेवलचं स्विमिंग पूलसुद्धा आमच्या प्रभाग बावीसमध्ये आहे. ते सतरा करोडचं स्विमिंग पूल आहे. आपण ते बघाल की या संपूर्ण विदर्भामध्ये तसं स्विमिंग पूल आपल्याला मिळणार नाही, कारण की ते जवळजवळ सतरा करोड रुपये मंजुरीचं आहे. त्याच्यानंतर ई लायब्ररीसुद्धा आहे, ज्या पूर्व नागपूरमध्ये ई लायब्ररी आहे ती आमच्या प्रभागातच ती ई लायब्ररीसुद्धा भाऊनी मंजूर करून दिली. तो सुद्धा सतरा करोडचा प्रस्ताव आहे. ते सुद्धा काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. एक आता जे संकुल फायर ब्रिगेडसाठी जे संकुल निवास जे आमच्याकडे जलाराम मंदिरच्या समोर मोठी जागा होती, ते आधी तिथे आपल्याला माहिती आहे फायर स्टेशन होतं, ते सुद्धा बंद झालं. त्याच्यातसुद्धा आपण भाऊच्या मागे लागून त्यालासुद्धा सतरा ते अठरा करोड रुपये आपण मंजूर करून घेतले. तर अनेक असे प्रोजेक्ट भाऊच्या माध्यमातून कृष्णा भाऊच्या सहयोगाने आम्ही आपल्या प्रभागात आणले. जवळजवळ आमच्या प्रभागामध्ये आता दोनशे कोटीचे काम झाले. आपल्याला आश्चर्य वाटेल की एका प्रभागा प्रभागामध्ये दोनशे कोटीचे काम होऊ शकतात, तर हे सर्व करून दाखवलं आमच्या नेत्यांनी. ही खूप मोठी गोष्ट आहे की असे आमदार आम्हाला लाभले. कृष्णाभाऊसारखं नेतृत्व आम्हाला मिळालं. कृष्णाभाऊसारखा एक साधारण माणूस, सर्वांसोबत बोलणारा माणूस, सर्व नगर नगरसेवकांना विचारणारा माणूस असा आमदार आम्हाला मिळाला. हे आमचे भाग्य आहे. आणि त्यांना आम्ही कुठेच बघितलं नसेल की आम्ही त्यांना कोणत्या गोष्टीची निधीची मागणी जर केली तर त्यांनी आम्हाला कधीच नाही म्हटलं, कारण की ते बोलतात कमी पण काम सर्वात जास्ती करतात. आपल्याला माहीत असेल त्यांची ख्याती वेगळ्या प्रकारची आहे. मोठे मोठे प्रोजेक्ट आले, पोलीस स्टेशनचे प्रोजेक्ट आमच्या भांडेवाडीमध्ये सुद्धा त्यांनी पोलीस स्टेशन आणलेलं आहे. तर असे अनेक पोलीस स्टेशन आपल्याला माहीत असेल, भांडेवाडी, पारडी, आता आमच्या गरोबा मैदान आणि अनेक पोलीस स्टेशन त्यांनी आणले. त्यांच्या या कामासाठी तर आम्ही त्यांना नेहमी सॅल्यूट करणार, कारण की असे आमदार सर्वांना मिळो. आपल्याला माहीत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे दहा आमदार आहेत ज्यांनी सर्वात जास्त निधी आणलेला आहे त्याच्यामध्ये कृष्णाभाऊ टॉपवर आहे. भलाही काही लोक एक आरडाओरड करतात की भाऊ भाऊंचं एज्युकेशनच्या बाबतीमध्ये, मी त्यांना सांगतो तुमचे एवढे एज्युकेशन घेऊन काही फायदा नाही, ज्या माणसाला कमी एज्युकेशन असताना एवढं चांगलं काम करू शकते असं नेतृत्व पाहिजे, प्रॅक्टिकल पाहिजे.
येणाऱ्या सहा मार्चला भाऊचा वाढदिवस आहे. कशा प्रकारच्या शुभेच्छा तुम्ही आपल्या मार्फत?
बिलकुल भाऊच्या वाढदिवसानिमित्त आम्ही प्रत्येक प्रकार प्रकारचे कॅम्प राबवतो, ब्लड कॅम्प राबवतो, भाऊंच्या मार्गदर्शनावर आम्ही चालतो. कृष्णा भाऊने आपल्याला माहीत असेल एक रेकॉर्ड केला होता माननीय आम खासदार आमचे गडकरी साहेबाच्या वाढदिवसानिमित्त गेल्या तीन वर्षाआधी आपण बघितलं असेल त्यांनी खूप मोठं ब्लड कॅम्पचं आयोजन केलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून साडेचार हजार बॉटल्स ब्लड त्यांनी त्यावेळेस जमा केलं. तर हा सर्वात मोठा रेकॉर्ड आहे. तर असं ते करतात आणि त्यांच्यासुद्धा वाढदिवसासाठी आम्ही लोकसुद्धा प्रयत्न करतात. आम्हा सर्व लोकांना वाटते की भाऊ जे आपल्यासाठी एवढं काम करतात, आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी कार्यक्रम घेतले पाहिजे. त्या ब्लड कॅम्पच्या माध्यमातून, अजून अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा हेल्थ चेकअप कॅम्पच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या वाढदिवस साजरा करतो. भाऊच्या येणाऱ्या या सहा मार्चच्या वाढदिवसाला मी त्यांना खूप शुभेच्छा देतो. असंच नेतृत्व आम्हाला भेटत राहू, कृष्णाभाऊची असाच आशीर्वाद आमच्यावर राहाव अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना.